रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला.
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 Sang na g aai कोणी पाहिले त्या देवाला.
Sang na g aai कोणी पाहिले त्या देवाला.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.
दूर दूर पलीकडे ढगांच्या वर.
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 खरंच का ग असेल तेथे देवबाप्पाचे घर.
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 तोही चांदण्याच्या अंगणात येतो का खेळायला.
तोही चांदण्याच्या अंगात येतो का खेळायला.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.
त्याला सुद्धा शाळेमध्ये जावं लागतं का ग.
त्याला सुद्धा शाळेमध्ये जावं लागतं का ग.
आमच्या एवढं मोठं दप्तर न्यावं लागतं का ग.
आमच्या एवढं मोठं दप्तर न्यावं लागतं का ग.
त्याला सुद्धा पास व्हावं लागतं का ग आई.
त्याला सुद्धा पास व्हावं लागतं का ग आई.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.
त्याला सुद्धा असेल का ग माझ्यासारखी आई.
त्याला सुद्धा पास का ग झोप नाही आली तर गाते का अंगाई.
ग आई कोणी पाहिलंय त्या देवाला.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.
रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण ज्याला.
रोज चांगली बुद्धी दे सांगतो आपण त्याला.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.
Sang na g aai कोणी पाहिलंय त्या देवाला.